कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू साई सिटीतील साई ग्रीन मध्ये.
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया.
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, चोवीस तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
गेल्या काही दिवसांपासून कोपरगाव शहरात अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जाणार असल्याची जोरदार चर्चा सुरू असून नगर परिषदेच्या वतीने मार्किंग करण्यात आले असून अतिक्रमणधारकांना नोटिसा देखील देण्यात आल्या आहेत. अतिक्रमण काढताना विस्थापित होणाऱ्या व्यावसायिकांच्या पुनर्वसनाचा विचार नगर परिषदेने करायला हवा, अशी भूमिका कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाने घेतली असून एकीकडे व्यापारी महासंघ कोपरगावची बाजारपेठ फुलवण्यासाठी प्रयत्न करत असताना नगर परिषदेच्या वतीने बाजारपेठ उद्ध्वस्त होईल असे काही कृती होऊ नये, त्यांच्या पुनर्वसनाचा विचार करावा, अशी अपेक्षा महासंघाचे संस्थापक काका कोयटे आणि सचिव सुधीर डागा यांनी व्यक्त केली असून कोपरगावात कोणकोणत्या ठिकाणी व्यापारी संकुल उभारले जाऊ शकतात या संदर्भात जागा देखील सुचवली आहे.
कोपरगावात अतिक्रमण मोहीम राबवण्याची चर्चा सुरू आहे. व्यापारी महासंघाची किंवा व्यापारी असोसिएशनची काय भूमिका आहे?
अतिक्रमण काढण्याबाबत जी चर्चा चालू आहे त्याबाबत आत्ताच आमच्या व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनची बैठक झाली. त्यामध्ये आम्ही अशी भूमिका घेतलेली आहे की यापूर्वीसुद्धा दोन हजार दहा किंवा अकराला प्रशासनानं अतिक्रमण काढले कोपरगावचे, परंतु ज्या ठिकाणचे अतिक्रमण काढले <clears throat> त्याच ठिकाणी आता पुन्हा अतिक्रमण झालेले दिसत आहेत आणि तेच पुन्हा काढण्याची वेळ प्रशासनावर का आली याचा प्रशासनाचा विचार केला पाहिजे. आणि कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ असो किंवा कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन असो, आम्ही कोपरगावची बाजारपेठ फुलवण्याकरता वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करतो आहे आणि अशा वेळी हे अतिक्रमण काढल्याने कोपरगावची बाजारपेठ नाही म्हटलं तरी उद्ध्वस्त होणार आहे, याचाही प्रशासनानं विचार नक्कीच केला पाहिजे. केवळ अतिक्रमण काढल्यामुळेच नाही तर काही वेळा महापूर येतो त्यावेळेसुद्धा संकटांचा सामना व्यापाऱ्यांना करावा लागतो. तर याकरता काहीतरी कायमस्वरूपी तोडगा प्रशासनानं काढला पाहिजे. आणि आमची भूमिका अशी की अतिक्रमण काढायला आमचा विरोध नाही, परंतु जी काही मोजमाप प्रशासन घेते आहे ती व्यवस्थित झाली पाहिजे. त्या मोजमापाबद्दल ज्यांचे अतिक्रमण काढायचे आहेत त्यांची खात्री प्रशासनानं पटवून दिली पाहिजे आणि त्यानंतरसुद्धा ही अतिक्रमण काढायला अतिक्रमणधारकांना संधी दिली पाहिजे. संधी न देता जी सी बी लावून किंवा बुलडोजर लावून ही अतिक्रमण जर काढली गेली तर त्या काढण्यामध्ये पण व्यापाऱ्यांचं नुकसान होतं आणि पुन्हा तो विस्थापित होतो. मी त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होतं. यामध्ये प्रशासका प्रशासनाने अतिक्रमण काढण्याबरोबर या विस्थापितांचं पुनर्वसन कसं होईल याचाही प्रयत्न केला पाहिजे. आम्ही व्यापारी महासंघाने शोध घेतला की कोपरगावमध्ये काही महत्त्वाचे लोकेशन्स इतके चांगले आहे की त्या ठिकाणी संपूर्ण कोपरगावच्या अतिक्रमणधारकांचं पुनर्वसन होऊ शकतं. विशेषतः एस टी स्टँडचा परिसर असेल, त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या मागचा परिसर असेल किंवा विघ्नेश्वर चौकाच्या विघ्नेश्वर मंदिराच्या समोर जे काही शॉपिंग सेंटर आहे नगरपालिकेचं, त्यावर सुद्धा तिसरा चौथा मजला बांधता येऊ शकतो. आम्ही पाहतोय की तिसऱ्या मजल्याचे कॉलमसुद्धा पूर्वी बांधलेले आहेत. त्याचप्रमाणे शिवाजी पुतळ्याच्या मागचं जे काही शॉपिंग सेंटर आहे त्यावर सुद्धा फक्त ग्राउंड फ्लोअर बांधलेला आहे, त्याच्यावर सुद्धा दोन तीन मजले आणखी निश्चितपणे बसू शकतात. अशा प्रकारचे जे काही विविध लोकेशन्स आहेत याचा प्रशासनानं अभ्यास केला पाहिजे. त्या ठिकाणी शॉपिंग सेंटर बांधलं पाहिजे. आपलं खुले नाट्यगृह आहे त्या ठिकाणी सुद्धा फक्त एकच मजला बांधला गेलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा आणखी शॉपिंग निघू शकतं. आणि इंडोर गेम हॉल आहे, इंडोर गेम हॉलच्या अतिक्रमणाबाबतीत नेहमी तक्रार होती. अहिल्यानगरला आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी स्टेडियम आहे, इंडोर गेम हॉल आहे, मैदान आहे तिथं मोठं, की त्या ठिकाणी राष्ट्रीय पातळीवरच्या सुद्धा स्पर्धा भरतात. तर त्या स्टेडियमच्या भोवती मोठ्या प्रमाणावर अहमदनगरच्या महापालिकेनं शॉपिंग सेंटर बांधलेलं आहे. तर अशा प्रकारचं त्या ठिकाणी सुद्धा व्यापाऱ्यांची पुनर्वसनाची व्यवस्था का होऊ शक शकत नाही? अतिक्रमणधारकांची त्या ठिकाणी विस्थापितांचं पुनर्वसन तर होईल, पण कोपरगावच्या सुद्धा तरुणांना, होतकरू व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी व्यापार करायला जर अशा प्रकारचे व्यापारी गाळे नगरपालिकेने किंवा प्रशासनाने उप उपलब्ध करून दिले तर कोपरगावचं नक्कीच कायापालट होईल, अशी भूमिका व्यापारी महासंघाची यामध्ये आहे.
महासंघाच्या वतीनं अतिक्रमण हटाव या मोहिमेला आमचा विरोध नाही, मात्र अतिक्रमण काढताना पुनर्वसनाचाही प्रशासनानं विचार केला पाहिजे. आमच्या पाहण्यात असं आहे की मागच्या दोन हजार दहामध्ये ज्यावेळेला अतिक्रमण काढलं त्यावेळेला नगरपालिकेने फ्रूट मार्केट बांधून तयार केलेलं आहे. लाखो रुपये अडकून त्याच्यामध्ये पडलेले आणि जवळपास पंधरा वर्षापासून ते पैसे अडकलेले. तिथे जवळपास दहा गाळे, दहा ऑफिसेस आणि वीस ओटे म्हणजे जवळपास चाळीस लोकांचं तिथं पुनर्वसन होऊ शकतं. मात्र आजही तिथे उपयोग न करता ते गाळे तसेच पडून आहेत. पुनर्वसनासाठी अत्यंत योग्य अशी जागा आहे, तिथे पाहिजे तेवढी पार्किंगची जागाच देखील आहे. पुन्हा अतिक्रमण काढल्यानंतर प्रशासनानं त्या मोकळ्या केलेल्या जागेवर जर कंपाऊंड केलं किंवा फे फेन्सिंग केलं तर ती जागा पार्किंगसाठी नगरपालिका उपयोगात आणू शकते. त्यामुळे लाखो रुपये गुंतून जे गाळेधारक आमचे व्यापारी बांधव आहेत त्यांच्या पुढे बसणारे, मेन रोडवर बसणारे आणि पायी चालायला सुद्धा अडथळा निर्माण करणारे अतिक्रमण सुद्धा तिथे होणार नाही. यासाठी सीझनल झोन तयार करावा. त्यासाठी व्यापारी महासंघाच्या वतीनं आंबेडकर मैदानाच्या बाजूची मोकळी जागा असेल किंवा सीझनल झोन जिथे कुठे नगरपालिका तयार करेल तिथे उन्हाळ्यामध्ये सावलीसाठी आम्ही शेड सुद्धा बांधून द्यायला तयार आहोत. त्यामुळे छोट्या व्यापाऱ्यांबरोबरच मोठ्या व्यापाऱ्यांचं, मध्यम व्यापाऱ्यांचंही संरक्षण होईल आणि बाजारपेठेमध्ये भरभराट राहील. रस्त्यावर बसणारे व्यापाऱ्यांना जीवाची रिस्क असते. सीझनल विक्रेते प्रत्येक सणाला रस्त्यावर बसतात, त्यामुळे फोर व्हीलर तर सोडा, टू व्हीलर सोडा, पायी चालणारा सुद्धा गावात येता येत नाही. त्यामुळे दिवसेंदिवस बाजारामध्ये आणखी प्रॉब्लेम तयार होत आहेत. तर अतिक्रमण हटवताना ते परमनंट हटवलं जाईल याची प्रशासनानं दखल घ्यावी किंवा काळजी घ्यावी अशी या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो.